नुकतेच सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान विश्वकर्मा सन्मान योजनेची माहिती सिन्नर शहरातील असंख्य शिलाई काम करणाऱ्या महिलांना व्हावी यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सुमारे 100 ते 150 महिलांना योजनेची सविस्तर अशी माहिती देऊन योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. भारतात विविध जाती आणि धर्माचे लोक राहतात. त्यापैकी विशिष्ट समाजाचे लोक काही प्रकारच्या पारंपरिक व्यवसायात गुंतलेले असतात. अशाच प्रकारचा एक समाज आपल्या देशात आहे, तो म्हणजे विश्वकर्मा समाज. या विश्वकर्मा समाजातील लोक विविध पारंपरिक व्यवसायात गुंतलेले आहेत. अशा लोकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहेत. त्याच अनुषंगाने देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा समाजाच्या कल्याणासाठी उपयुक्त अशी विश्वकर्मा कौशल सन्मान योजना नुकतीच सुरू केली. सरकारने या योजनेला PM Vishwakarma कौशल सन्मान योजना असे नाव दिले आहे, ज्यामध्ये विश्वकर्मा समाजाच्या अंतर्गत येणाऱ्या सुमारे 140 जातींचा समावेश केला जाईल. आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कुशल कारागिरांचे फार मोठे योगदान आहे. हे कारागीर सामान्यतः त्यांच्या पारंपरिक साहित्यांनी काम करत असतात. त्यांना त्यांच्या पूर्वजांकडून किंवा त्यांच्या गुरूंकडून विविध कलाकुसर करण्याचा वारसा लाभलेला असतो. या क्षेत्रातील कुशल कारागीर असंघटित क्षेत्रात काम करत असतात, त्यामुळे ते अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात येऊ शकत नाहीत. या कुशल कारागिरांना विश्वकर्मा म्हणून संबोधले जाते. यामध्ये लोहार, कुंभार, सुवर्णकार, सुतार यांसारखे कुशल कारागीर समाविष्ट असतात. या अनुषंगाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत या कुशल कारागिरांची गुणवत्ता सुधारणे, उत्पादन वाढवणे, उत्पादन देश पातळीवर व जागतिक पातळीवर पोहोचवणे आणि या सर्वातून या कुशल कारागिरांची आर्थिक स्थिती उंचावणे, त्यासोबतच त्यांनी तयार केलेल्या वस्तूंचा व त्यांच्या कलेचा वारसा जपणे हा या विश्वकर्मा योजनेचा उद्देश आहे. योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या कारागिरांना विश्वकर्मा योजनेचे ओळखपत्र आणि कुशल कारागीर असलेले प्रमाणपत्र मिळेल. या ओळखपत्राचा व प्रमाणपत्राचा उपयोग आपल्याला योजनेचा पुढील फायदा घेण्यासाठी होईल. हे ओळखपत्र व प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात व फिजिकल स्वरूपात मिळेल. त्यामुळे या योजनेची माहिती सिन्नर तालुक्यातील महिला व पुरुष कारागिरांना मिळावी यासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये विश्वकर्मा योजनेची माहिती देण्याकरता एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी सिन्नर शहरातील 100 पेक्षा जास्त महिला उपस्थित होत्या. यात सर्व महिला या शिलाई काम करणाऱ्या महिला होत्या. भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, विश्वकर्मा योजना संयोजक विशाल क्षत्रिय, महिला युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रियंका द्विवेदी, महिला शहराध्यक्ष देवयानी वाघ, सुरेखा वाजपेयी आदींसह असंख्य महिला उपस्थित होत्या. SCN न्यूजसाठी यश धनगर.
ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मला वनिता सोनवणे यांच्या मार्गदर्शन भेटलं. त्यांनी मला सांगितलं का वाजपेयी मॅडम आहेत, त्या आपण तुम्हाला विश्वकर्मा योजनेबद्दल भरपूर अशी माहिती मिळेल. त्याच्यामुळे त्यांनी मला हा ॲड्रेस दिला आणि त्या विश्वकर्मेच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मी सूर्योदय संकुलमध्ये आले. पण मला असं म्हणजे त्याच्यातून खूप चांगला अनुभव आला का प्रत्येक महिला ही आत्मनिर्भर बनली पाहिजे. त्याच्यामुळे ह्या योजनेचा प्रत्येक महिलेने लाभ घेतला पाहिजे. याच्यातून म्हणजे आपल्या गरजा पण पुरवल्या जातील आणि आपल्याला थोडंफार अर्थसहाय्य पण भेटेल या योजनेतून.
म्हणजे खूप मोठी मदत हे झाले. सरांनी जे काही सांगितले त्याच्याबद्दल मला या योजनेची माहिती नव्हती, पण आता योजनेची माहिती झाली. सरांनी जे काही दोन शब्द सांगितले त्याच्यामुळे मला खूप मोठा सपोर्ट मिळाला.
माझ्यापर्यंत ही योजना विशाल क्षत्रिय सरांनी पोहोचवली. त्याच्यानंतर मी भरपूर महिलांपर्यंत ही योजना पोहोचवली. नंतर मी आपला भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे, जयंत सरांचं आहे. जयंत सरांनी जवळजवळ 1,000 ते 1,500 महिलांना ही योजना सांगितलेली आहे. आणि ज्यावेळेस 5 तारखेला ही मीटिंग झाली तर ही मीटिंग 2 टप्प्यामध्ये झाली, तर भरपूर महिला होत्या त्यावेळेस. आणि ती मीटिंग संपल्यानंतर पुन्हा 2 महिला आल्या, तरी सरांनी असा विचार नाही केला की आता मी 200 महिलांना सांगितलं, पुन्हा ह्या 2 महिलांना मी कसं सांगू. तरी मला सरांचं म्हणजे असं एक आदर वाटतो का पुन्हा त्या 2 महिलांना सरांनी ही योजना पुन्हा संपूर्ण अशी समजून सांगितली. त्याच्यामुळे जयंत सर धन्यवाद, हांडे सर, विशाल सर आणि सगळ्यात मोठे आपले मोदीजी धन्यवाद, आमच्या महिलांसाठी आज तुम्ही ही विश्वकर्मा योजना आणली.
नमस्कार, मी देवयानी वाघ, महिला शहर अध्यक्ष. विश्वकर्मा योजना, PM Vishwakarma योजना ही कधीपासून आम्ही BJP ऑफिसला राबवत आहोत. आत्तापर्यंत असंख्य मिटिंगा झाला. प्रत्येक मिटिंगमध्ये जवळजवळ 100, 150 ते 200 महिलांना एका वेळेला मार्गदर्शन करण्यात येत आहे. आमचे विधानसभा प्रमुख जे आहेत जयंत बाबू आव्हाड यांनी अतिशय सुंदर माहिती प्रत्येक वेळेला प्रत्येक मिटिंगमध्ये अगदी कळकळीने प्रत्येक स्त्रीला समजेल असे साध्या सोप्या भाषेमध्ये सुव्यवस्थित अशा भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या विश्वकर्मा योजनेचा लाभ प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक तळागाळातल्या स्त्रीने, प्रत्येक तालुक्यातल्या, खेड्यातल्या अशा सगळ्या प्रकारच्या स्त्रियांनी घ्यायचा आहे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आत्तापर्यंत जवळजवळ ही आमची 10-15 अशी काहीतरी मीटिंग असेल आणि प्रत्येक मीटिंगला 150 ते 200 महिला ह्या येतातच आहे. आम्ही त्या प्रत्येक महिलेचं कागदपत्र जोडण्यापासून तर सगळं मार्गदर्शन आम्ही करत आहोत. या विश्वकर्मा योजनेचा सगळ्या महिलांनी लाभ घ्यावा हीच आमची इच्छा आहे. आजच्याही मीटिंगला सगळ्या महिलांना तेच समजवण्यात आलं. जवळजवळ 10-15 दिवसापासून हे काम अतिशय जोरात चालू आहे आणि यापुढेही आम्ही असंच करत राहू.
नमस्कार, मी प्रियंका द्विवेदी, युवा मोर्चा शहराध्यक्ष. आज भारतीय जनता पार्टीमध्ये आज विश्वकर्मा योजनेबद्दल जयंत बाबूजी आव्हाड यांनी चांगली माहिती महिलांना समजून सांगितली आहे. जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करते.